नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जनसुरक्षा कायदा रद्द करो, रद्द करो, रद्द करो. जनसुरक्षा विधेयक रद्द करो, रद्द करो, रद्द करो. फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ.
जनसुरक्षा विधेयक रद्द, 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 जनसुरक्षा विधेयक रद्द.
अ, महाराष्ट्रातील फडणवीस सरकारने अर्बन नक्षलच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस आणलेला आहे आणि या विधेयकावर चर्चा होऊन त्यानंतर त्याच्या कायद्यात रूपांतर होणार आहे. हा जनसुरक्षा विधेयक जनसुरक्षा कायदा नसून हा पूर्ण जनविरोधी कायदा आहे. कॉर्पोरेट धार्जिणे धार्जिणे हे सरकार या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी, सर्वसामान्य कामगार, कष्टकरी, शेतकरी यांचे प्रश्न आणि आंदोलनं दडपण्यासाठी या जनसुरक्षा कायद्याचा वापर करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व विरोधी पक्ष, सर्व संघटना सातत्यानं कर्मचारी, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे आंदोलन करणारे जे पक्ष आणि संघटना आहेत, या सर्व संघटनांचा या जनसुरक्षा विधेयकाला विरोध असून आज महाराष्ट्र राज्यामध्ये जनसुरक्षा विधेय विधेयक विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन आहे. सर्व तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर मुंबईला मोठ्या प्रमाणामध्ये आज आंदोलन होत आहे. त्याच पद्धतीने आज शेवगाव तालुक्यामध्ये शेवगावच्या तहसील कचेरीवर जनसुरक्षा विधेयक रद्द करावा या मागणीसाठी या ठिकाणी आज हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. शेवगावमध्ये सुद्धा भारतीय कम्युनिस्ट पक्षासह शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, त्याचबरोबर इंडियन नॅशनल काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर इतर संघटना या आंदोलनामध्ये आज शेवगावमध्ये सहभागी आहेत.
महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सरकारला विरोध राहावा नाही यासाठी जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संसदेत मंजूर करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आशा कर्मचारी असतील, अंगणवाडी कर्मचारी असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी वर्ग असेल, कामगार असेल, कोणताही यांनी कोणीही सरकारच्या विरोधात काहीही बोलू नये, आंदोलन करू नये, मोर्चे काढू नये, सरकारच्या विरोधात भांडू नये. याच्यासाठी पेशवाई अंतर्गत जे येणार आहे, मनुस्मृती अंतर्गत जे येणारं विधेयक आहे ते जन जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस तात्काळ सरकारने रद्द केलं पाहिजे. हेच जनसुरक्षा विधेयक इंग्रज काळात मंजूर करण्याचं काम इंग्रजांना केलं तर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान यांनी त्या ठिकाणी असेंब्लीवर कुणीही नसताना बॉम्ब टाकण्याचं काम आणि सरकारवर ठिकाणा ठिकाणावर आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि महाराष्ट्र सरकारने जर सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मंजूर करण्याचा प्रयत्न केला तर सामान्य नागरिकासह सर्व कामगार, कष्टकरी जनता या ठिकाणी रोडवर उतरणार आहे आणि हे विधेयक हाणून पाडणार आहे.
जनसुरक्षा विधेयकाची तुलना सायमन कमिशन, इंग्रजांच्या काळातल्या सायमन कमिशनची
होतेच.
नाही, रोलॅट ॲक्ट आणला होता त्यावेळेस आणि जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं त्यावेळेस.
रोलट हा रोलट.
त्यावेळेस सायमनने रोलेक्ट ऍक्ट आणि जालियनवाला बाग हत्याकांडातून ज्या म, शिक्षा सुनावण्याचं काम या ठिकाणी केलेलं होतं, त्याच्या विरोधात तर होतच, पण जनसुरक्षा विधेयक त्यावेळातही अशाच पद्धतीने इंग्रज सरकार विरुद्ध कुणी काही करू नये, या, म, ग- कोणत्याही पद्धतीचं आंदोलन, मोर्चे बिरचे, जसं गांधीजींनी सांगितलं होतं अंग्रेजी चलो जाओ असं म्हणायची ताकद अ, क- क- ठेवायची नाही, अशा पद्धतीचा कायदा त्या ठिकाणी इंग्रजांनी आणला होता आणि त्याला विरोध म्हणून असेंब्लीवर बॉम्ब टाकण्याचं काम केलं होतं.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.